pankaja munde लवकरच rajyasabha वर जाणार आणि 2027 मध्ये pankaja munde ह्या महाराष्ट्रातून केंद्रीय मंत्री होतील, हे परवाच्या व्हिडिओमध्ये मी बोललो. आणि आज म्हणजेच काल Devendra fadanvis यांची प्रतिक्रिया आली की महाराष्ट्राकडून केंद्राला विनंती करण्यात आली आहे की पंकजाताई मुंडे यांना राज्यसभेवरती घ्यावं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात Second Opinion. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं की pankaja munde ह्या राज्यसभेवर जाणारच होत्या. Devendra fadanvis हे काल बोलले, पण मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे आणि काय गरज आहे महाराष्ट्र BJPची की पंकजाताई मुंडे यांना राज्यसभेवरती घेणं हे महाराष्ट्र BJPची मजबुरी आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये BJPला जर नेस्तनाबूत व्हायचे नसेल किंवा पुढच्या 15 वर्षामध्ये त्यांचं राजकीय वजन जर त्यांना कायम राखायचे असेल, नंबर 1 पक्ष जर त्यांना बनवून राहायचे असेल तर पंकजाताई मुंडे यांना प्रमोट करणं, पंकजाताई मुंडे यांचं पुनर्वसन करणं महाराष्ट्र BJPसाठी कसं गरजेचं आहे हे तुमच्यासमोर मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही प्रमुख कारणं सांगू इच्छितो की ज्यामुळे पंकजाताई मुंडे यांना राज्यसभेवरती पाठवून महाराष्ट्र BJP कुठल्या प्रकारच्या खेळीमध्ये यशस्वी होऊ शकते त्याच्याबद्दल मी तुमच्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करेल आणि हे विश्लेषण त्याच्याबद्दल राहील. तर प्लीज मित्रांनो, त्याआधी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, सगळ्यात पहिलं रिझन OBC vote bank. तुम्हाला माहित आहे, मराठा आंदोलन म्हणजेच शरदचंद्र पवार साहेबांनी उभा केलेलं मराठा आरक्षण जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या एक वर्षापासून धुमाकूळ माजवत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये वोट्सचं ज्या प्रकारचं पोलरायझेशन झालेलं आहे त्या वोट्सचा आणि त्या पोलरायझेशनचा झटका BJPला लोकसभेत बसला आणि लोकसभेमध्ये ठासून पराभव होण्यामागचं कारण हे एक सुद्धा होतं की मराठा आंदोलनाचा मोर्चा आणि मराठा समाजामध्ये असलेला आक्रोश आणि ज्या प्रकारच्या त्या आक्रोशाला manoj jarange पाटील यांनी हवा दिली आणि उघड उघड मराठा आरक्षणामुळे जो समाज एकवटला गेला होता त्या पूर्ण समाजाला sharad pawarच्या मागे उभ्या करण्याचं काम सिस्टमॅटिकरित्या ज्या प्रकारे manoj jarange साहेबांनी केलं, ज्या प्रकारे manoj jarange साहेबांनी बहुजन समाजाच्या नेत्यांना पर्टिक्युलरली pankaja munde, महादेव जानकर अशा प्रकारच्या नेत्यांना टार्गेट करून तुम्ही आहात तरी किती अशा प्रकारे हिणवलं आणि तुमची जागा दाखवली. आणि खरंच मित्रांनो, या गोष्टीमध्ये manoj jarange पाटील सक्सेसफुल झाले. त्यांनी ओबीसी समाजाला त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची जागा दाखवली की महाराष्ट्राच्या राजकारणात आम्ही म्हणू तेच होईल, म्हणजेच manoj jarange पाटील याच्या पुढे जे म्हणतील तेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होईल. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीला जर सर्व्हाइव्ह करायचं असेल तर काही गोष्टी त्यांना करणं गरजेचं आहे, काही नेते त्यांना प्रमोट करणं गरजेचं आहे. त्यातला एक नेता म्हणजे पंकजा गोपीनाथराव मुंडे. होय मित्रांनो, सगळ्यात पहिले ओबीसी वोट बँक. ज्या प्रकारे मराठा आरक्षणामुळे manoj jarange पाटील यांनी ओबीसी समाजाची एकजूट केली आणि ती ओबीसी समाजाची एकजूट ही शरदचंद्र पवार साहेबांच्या मागे उभी केली. मित्रांनो, मराठा आरक्षण हे मागणी आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं, पण मराठा आरक्षणाचा वापर कसा राजकीय राजकीय पद्धतीने केला जातो किंवा त्याचा राजकीय वापर कसा करायचा हे शरदचंद्र पवार साहेबांनी वेळोवेळी करून दाखवलं आहे. 2014 ते 19 असो जेव्हा Devendra fadanvis मुख्यमंत्री होते तेव्हा मराठा समाजाचे मोठ्या प्रमाणावरती मोर्चे काढून Devendra fadanvis यांना डिस्टेबिलाइज करण्याचा प्रयत्न हा शरदचंद्र पवार साहेबांनी केला, पण त्यावेळेस ते यशस्वी झाले नाही. पण यावेळेस जेव्हा त्यांचा पक्ष फुटला आणि Devendra fadanvis यांचे वक्तव्य आले की दोन पक्ष फोडून वापस आलो, तेव्हा अति म्हणजे एक्स्ट्रीमरित्या शरदचंद्र पवार साहेबांनी manoj jarange पाटलांना समोर करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ब्राह्मणद्वेष फैलवण्याचा, जातीवाद फैलवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते पूर्णपणे यशस्वी झाले. हा लोकसभेचा निकाल जे शरदचंद्र पवार साहेब त्यांच्या आयुष्यामध्ये 7 सीटच्या पलीकडे गेले नाही, त्यांना 8 सीट्स या 10 पैकी निवडून मिळाल्या. त्या फक्त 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 मराठा, मुस्लिम आणि इतर जे काही त्यांच्याकडे 4-5% वोट आले त्याच्या भरोशावरती मिळाला. अशा प्रकारचं वोट पोलरायझेशन manoj jarange पाटलांच्या माध्यमातून शरदचंद्र पवार साहेबांनी केले. आता जर आणि हे वोट पोलरायझेशन जेव्हा होत होतं तेव्हा ओबीसी समाज हा एकवटला गेलेला नव्हता. ओबीसी समाजाला वाटलं की ठीक आहे, आरक्षणाची मागणी होत आहे, ठीक चांगल्या गोष्टी चालू आहे, आरक्षण हे सुद्धा मराठा समाजाला मिळायलाच हवं. पण ज्यावेळेस manoj jarange पाटीलांनी शरद पवारची दुसरी खेळी, मी तुम्हाला परत सांगितलं, शरद पवारची दुसरी खेळी की ओबीसी समाज सुद्धा BJP पासून दूर नेण्याचा प्रयत्न केला आणि ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण देऊन सरकारला त्यासाठी विवश करून सरकारला त्यासाठी घुटण्यावरती आणून manoj jarange पाटलांच्या मागण्या पूर्ण करेल इथपर्यंत शरदचंद्र पवारांची खेळी होती. त्या खेळीच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सांगतो, मराठा समाजाला ओबीसी तर नाही, मराठा समाजाला कोणताही आरक्षण जर दिलं तरी मराठा समाज हा BJP ला वोट करणार नाही, कारण हा पूर्णपणे शरदचंद्र पवार साहेबांकडे गेलेला समाज आहे. हा शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, काँग्रेस पार्टी असो, त्यांना मोठ्या प्रमाणावर वोट करतो. पहिलेही मराठा समाजाचं खूप कमी वोट हे BJP ला पडत होतं, पण मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाज हा BJP मागे उभा होता. त्यामुळे BJP महाराष्ट्रामध्ये एक नंबर असो किंवा लोकसभेमध्ये चांगला परफॉर्मन्स करण्यात यशस्वी होत होती. पण ओबीसी समाज सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणातून BJP पासून दूर नेण्याचा प्रयत्न हा शरदचंद्र पवार साहेबांचा manoj jarange पाटील यांच्या मागण्यातून दिसतो. आणि manoj jarange पाटील ज्याप्रमाणे उपोषणाची सुरुवात करतात, एक महिन्याचा अल्टिमेटम देतात आणि विधानसभेपर्यंत हे उपोषण आंदोलन चालत राहील, जेणेकरून शरद पवारांना याचा फायदा होईल, त्याची पूर्ण सोय हे manoj jarange पाटलांनी करून ठेवली होती. आता मी परत त्या मुद्द्यावर येतो की पंकजाताई मुंडे का बरं, म्हणजे असे कोणते कारण असू शकतात की ज्यामुळे पंकजाताई मुंडे हा rajyasabha वर पाठवणं ही BJP ची मजबुरी आहे किंवा BJP ला अत्यंत आवश्यक अशी गोष्ट झालेली आहे. त्यातलं पहिलं कारण म्हणजे ओबीसी वोट बँक. हे मी तुम्हाला सांगून झालं की ओबीसी वोट बँकला एकत्रित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती पंकजाताई मुंडे कशा मदत करू शकतात. बीडच्या राजकारणामध्ये किंवा बीडच्या लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जवळपास 6-6.25 लाख मतं त्यांना मिळाले आणि 6,000 त्यांचा पराभव झाला. आता याच्यामध्ये डिफरंट डिफरंट फॅक्टर्स आहेत. मोठ्या प्रमाणात 99 100% मराठा समाज हा शरदचंद्र पवार साहेबांकडे वळल्यामुळे manoj jarange पाटलांच्या नेतृत्वाखाली. दुसरी गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाज, 100% मुस्लिम समाज हा सुद्धा महाविकास आघाडीकडे गेला. त्यामुळे हे जे कॉम्बिनेशन, किलर कॉम्बिनेशन तयार झालं, यामध्ये भरपूर चांगल्या चांगल्या नेत्यांचे पराभव झाले. त्यातल्या एक नेत्या म्हणजे पंकजा गोपीनाथ मुंडे ह्या सुद्धा होत्या. त्यामुळे ओबीसी समाजाची मोड बांधण्यासाठी किंवा ओबीसी समाजाला परत एकत्र करण्यासाठी आणि तो समाज BJP पासून दूर जाऊ नये हे रोखण्याचं, दूर जाण्यापासून रोखण्यासाठी पंकजाताई मुंडे यांना समोर करणं हे BJPला आवश्यक आहे. आता दुसरा मुद्दा मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे राजकीय पुनर्वसन. आपल्या सगळ्यांना माहित आहे 2014 ते 2019 या काळामध्ये पंकजा गोपीनाथ मुंडे ह्या महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मिनिस्टर होत्या. चांगले खाते त्यांच्याजवळ होते आणि त्यांचं काम सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने चाललं होतं. पण मध्ये अशा गोष्टी झाल्या किंवा पंकजाताईंचा जी बोलण्याची सवय मनमोकळं आणि मीडियाने जो नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला त्यातून स्वतःच्या पक्षामध्ये शत्रू हे निर्माण झाले आणि त्यातून त्यांचा राजकीय प्रवास हा कठीण होत गेला. 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांचेच भाऊ, त्यांचेच बंधू धनंजय मुंडे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला आणि 2019 नंतर राजकीय पुनर्वसन पंकजाताईंचं झालं नाही आणि त्याच्यानंतर भरपूर साऱ्या विधान परिषद झाल्या, त्यानंतर भरपूर साऱ्या राज्यसभेच्या निवडणूक आल्या, पण पंकजाताई यांना संधी न मिळता भागवत कराड असो किंवा बाकीचे नेते असो आणि जे परवाच पक्षामध्ये म्हणजे आता लगेच पक्षामध्ये आले अशोकराव चव्हाण यांना संधी मिळणं असो, त्यामुळे पक्षाच्या कॅडरमध्ये किंवा पार्टीमध्ये एक असा संदेश गेला की जे उपरे राहतात, जे बाहेरून आलेले लोक राहतात त्यांना पटकन संधी भारतीय पक्षामध्ये मिळते किंवा जे पार्टीसाठी लढत राहतात, जे पार्टीसाठी वर्षानुवर्ष हे पार्टीसाठी लढणारे कार्यकर्ते आहेत, एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांची पक्षामध्ये हे त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर ह्या गोष्टीला सुद्धा खोडून काढण्यासाठी पंकजा गोपीनाथ मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करणं हे BJPला अत्यंत आवश्यक आहे. तेच पुनर्वसन करण्यासाठी त्यांना लोकसभा 2024 मध्ये संधी देण्यात आली. पण मित्रांनो, काही मार्जिन्स म्हणजे जवळपास 6,000च्या मतांनी त्यांचा पराभव झाला आणि हा पराभव झाला असताना सुद्धा मोठ्या प्रमाणे समाज त्यांच्या मागे उभा आहे आणि तो समाज आता लोकांच्या आत्महत्या तुम्हाला दिसायला की पंकजाताई मुंडेंसाठी एवढा क्रेज आहे की लोक आत्महत्या करतात. आता आत्महत्या कोणत्याही नेत्यासाठी करणं हे कितपत योग्य आहे मित्रांनो, हे आपल्याला विचार करावा लागेल. कारण की कोणताही नेता किंवा कोणतीही पार्टी ही तुमच्या फॅमिलीला काही दिवस सांभाळू शकत नाही, एकदा थोडीशी हेल्प करू शकते, पण आयुष्यभर तुमच्या लेकरा बाळांना सांभाळण्यासाठी तुमचं जगणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आत्महत्या वगैरे काही अशा गोष्टी करू नये, ही तुम्हाला एक नम्र विनंती. तिसरा मुद्दा मित्रांनो, विधानसभाचा वाद मिटवला. हो मित्रांनो, आता तुम्हाला माहिती असेल की राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि BJP ह्या तिघांची महायुती आहे. त्याच्यामध्ये इतर छोटे मोठे पक्ष असेल, रासपा असेल किंवा रिपाई आठवले साहेबांची रिपाई असेल, पण parali विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे हे तिथून जिंकले आहे. ते सध्या महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आहे आणि बीडचे पालकमंत्री सुद्धा आहेत. तर मित्रांनो, लोकसभेमध्ये जर पंकजाताई जिंकल्या असत्या तर जसे Devendra fadanvis म्हटले की त्या केंद्रीय मंत्री सुद्धा बनल्या असत्या. तर मित्रांनो, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला तर परत विधानसभेच्या वेळेस हा वाद वरती येऊ नये की परळीमध्ये आता कोण विधानसभेला, तर पंकजाताई मुंडेंचे कार्यकर्ते हे रागात येऊन किंवा निराश होऊन हे धनंजय मुंडेंच्या विरोधात जाऊ नये. हा वाद मिटवण्यासाठी सुद्धा पंकजाताई मुंडेंचं पुनर्वसन किंवा राजकीय पुनर्वसन करणं हे खूप गरजेचं आहे. तर पंकजाताई मुंडे केंद्रात आणि धनंजय मुंडे हे महाराष्ट्रात राजकारण करतील, ही एक लाईन समोरची यापुढे आपल्याला दिसून पडते. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो, त्यांचं मराठवाड्यामध्ये नेतृत्व उभं करणं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये BJPमध्ये जसं विदर्भामध्ये जर तुम्ही गेले तर मोठ्या प्रमाणात नेतृत्व आहे पक्षाचे. आजचे सर्वोच्च नेते महाराष्ट्रातील Devendra fadanvis हे विदर्भातून येतात, नागपूरवरून. केंद्रीय मंत्री जे त्यांच्या कामामुळे ज्यांना गडकरी ऐवजी रोडकरी समजलं जातं, त्यांचं एक प्रत्येक पक्षामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर त्यांच्यासाठी आहे. विरोधक सुद्धा त्यांच्यावरती टीका करतानाही हातचं ठेवून टीका करतात. असे नितीन गडकरी सुद्धा नागपूर इथून येतात आणि ते महाराष्ट्राचेच विदर्भातूनच येतात. पण मराठवाड्यामध्ये पक्षाचं नेतृत्व प्रस्थापित करण्यामध्ये भरपूर BJPचे नेते हे विफल झाले आहेत. हे रावसाहेब दानवे असो, रावसाहेब दानवेंचा यावेळेस पराभव झाला. त्यानंतर बाकीचे नेते असो, भागवत कराडला BJPने उभा करण्याचा प्रयत्न केला, पण भागवत कराड ही तेव्हा पण चुकीची चॉईस होती, आज पण चुकीची चॉईस आहे. भागवत कराडच्या नादात तुम्ही एक मिनिस्टर गमावला, तो जर मिनिस्टर तुम्ही दुसऱ्याला दिला असता जो ऍक्टिव्ह आणि इफेक्टिव्ह राहील, जो लोकांशी कम्युनिकेट करू शकेल, तर त्याचा प्रभाव झाला असता. भागवत कराड यांच्याकडे हिंगोली मतदारसंघाचा प्रभार असताना सुद्धा हिंगोली मतदारसंघामध्ये BJP हारली. BJP सगळीचकडे हारली म्हणा, त्यामुळे भागवत कराड यांनाच दोष देऊन चालणार नाही. पण मित्रांनो, जे इफेक्टिव्ह लीडर्स असतात, ज्यांचा मासवरती कनेक्ट असतो, ज्यांचा लोकांशी कनेक्ट असतो, ज्यांच्यावरती ज्यांचं कम्युनिकेशन चांगलं असतं आणि ज्यांची संघर्ष करण्याची क्षमता असते, अशा लोकांना जर तिकीट दिलं, अशा लोकांना जर पार्टीने समोर केलं तर त्याचा मोठ्या प्रमाणावरती पक्षाला फायदा सुद्धा होत असतो. तर मित्रांनो, तिसरं कारण म्हणजे हे की महाराष्ट्राच्या मराठवाड्यामध्ये एक स्ट्रॉंग नेतृत्व उभं करणं आणि ते पंकजाताई गोपीनाथ मुंडे या रूपाने BJPला मिळू शकतं. पंकजाताई गोपीनाथ मुंडे एक ते यांचा वारसा हक्क, गोपीनाथ मुंडेबद्दल असलेल्या लोकांमध्ये क्रेज किंवा अजूनही असलेली त्यांच्याबद्दल सहानुभूती, रिस्पेक्ट, सगळ्या समाजांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची वृत्ती आणि पंकजाताई मुंडे यांचा धाडसी स्वभाव, त्यांचा कम्युनिकेशन, त्यांची लढण्याची, संघर्ष करण्याची क्षमता आणि लोकांमध्ये असलेली त्यांची पॉप्युलॅरिटी, ह्यामुळे महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये BJP त्यांच्या रूपाने एक नेतृत्व उभं करू शकते. त्यामुळे हा चौथा पॉईंट आहे की जो पंकजाताई मुंडेंना rajyasabha वर पाठवण्यासाठी BJPसाठी का आवश्यक आहे हे आपल्याला दाखवून देतो. पाचवा आणि शेवटचा मुद्दा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये समान नेतृत्व. आता आपल्याला सध्याला माहित आहे की Devendra fadanvis हे महाराष्ट्रातील सगळ्यात सर्वोच्च नेते आहेत BJPचे. महाराष्ट्रामध्ये कोणते निर्णय व्हायचे असतील किंवा महाराष्ट्रामध्ये काहीही पत्ता हिलायचा असेल तो फक्त आणि फक्त Devendra fadanvis यांच्याच मनाने हेलतो, यांच्याच मनाने सगळ्या गोष्टी होतात आणि त्यांनी एक त्यांची कोठडी बनवून ठेवलेली आहे. तेव्हा मोठे नेते आणि मित्रांनो, पर्सनल is political, राजकारणामध्ये कोणी कुणाचा नसतो. राजकारणामध्ये सगळ्यात आधी शत्रू तुमचा पार्टीमध्ये तयार होतो आणि मग बाहेरच्या दुसऱ्या पार्ट्यांमध्ये तयार होतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये समांतर नेतृत्व म्हणजे महाराष्ट्रामध्ये असे 2-3 लीडर पाहिजेत की ज्यांच्याकडे पक्षाची कमान असावी, ज्यांची त्या पक्षामध्ये वट असावी किंवा चालती असावी, जेणेकरून एक कम्युनिटी डिसिजन, कलेक्टिव्ह डिसिजन घेण्यात यावे आणि पक्षाला कसा फायदा होईल हे बघण्यात यावं. एक व्यक्ती जेव्हा असतो मित्रांनो, तेव्हा त्याच्यापर्यंत ग्राउंडच्या ज्या रियालिटीज असतात किंवा ग्राउंडचे जे कम्युनिकेशन करणं गरजेचं असतं ते कम्युनिकेशन होऊ शकत नाही. Devendra fadanvis एकटे सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही. तशा वेळेस महाराष्ट्रामध्ये जर असे 2-4 स्ट्रॉंग नेतृत्व जर BJP उभे करू शकले तर हा नक्कीच BJPला फायदा होईल. एक सुवर्ण समाजाचा म्हणजे देवेंद्र फडणवीसकडे जेव्हा तुम्ही ब्राह्मण या नजरेने बघता तेव्हा बाकी जातींना एक विजनचा चेहरा, एक लीडर, विजनरी लिडरशिप आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर अपयशाला न घाबरता अपयशाची रिस्पॉन्सिबिलिटी Devendra फडणवीसने घेऊन सिद्ध केलं की हो, एक ते मोठे लीडर आहेत, ते विजनरी आहेत, महाराष्ट्राची त्यांना महाराष्ट्राला त्यांची गरज सुद्धा आहे. पण मित्रांनो, जेव्हा पक्ष हा एका सेंटरभोवती फिरतो तेव्हा हा धोका असतो, कारण की ग्राउंडचे कनेक्ट त्यांचं तुटणं जास्त तुटणं तयार होतो. एकटा व्यक्ती सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही, त्यामुळे क्षत्रप निर्माण करावं लागतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे क्षत्रप जेव्हा निर्माण असतील तेव्हा तेव्हा त्या भागामध्ये त्यांचा होल्ड वाढत जातो. तसाच जर मराठवाड्यामध्ये जर एक स्ट्रॉंग नेतृत्व तयार झालं पंकजाताई यांच्या रूपाने तर मित्रांनो एक समांतर नेतृत्व तयार होईल आणि BJP अतिशय आक्रमकपणे अजून आपल्या प्रचाराला लागू शकते किंवा अतिशय आक्रमकपणे अजून आपला प्रचार करू शकते किंवा लढवू शकते. तर मित्रांनो हे सगळे महत्त्वाचे कारण होते ज्या कारणामुळे पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांना rajyasabha वर पाठवणं हे BJP साठी महत्त्वाचं झालं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.